भारतीय सैन्याचा युद्ध सराव सुरू आहे, पाहूया. सैन्याच्या युद्ध सरावाला बराच वेग आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा हा युद्ध सराव सध्या होतोय. तीनही दलं जी आहेत ती सतर्क झालेली आहेत, ॲक्टिव्ह मोडवर आलेली आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याकडून हा सराव उद्या आपण जर पाहिलं तर पूर्ण राज्यभरात मॉकड्रिल करण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सीमेवर दुसरीकडे भारतीय सैन्य सुद्धा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. तऱ्हेतऱ्हेचे युद्ध सराव भारतीय सैन्य करताना दिसत आहे आणि ही दृश्य कशा प्रकारे भारतीय सैन्य हे युद्धाचा सराव करत आहे त्याची ही ताजी दृश्य. पाकिस्तानमध्ये एल ओ सीवर सलग बाराव्या दिवशी आपण पाहिलं तर pakistan सतत गोळीबार करते आणि आपले भारतीय सैनिक सुद्धा त्याला चोख प्रत्युत्तर देत आहेत. मात्र नुकतीच आपण ही दृश्य पाहिली, भारतीय सैनिक सुद्धा ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि त्यांचा हा युद्धाचा सराव सुरू आहे. बरेच जेट्स आणि हेलिकॉप्टर सुद्धा आता इथे आलेले आहेत आणि या युद्धाचा सराव सुरू केलेला आहे आणि भारतीय सैन्य सुद्धा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.